बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर शहर पोलिसांनी रात्री मोठी कारवाई केली आहे हरियाणाचा एक ट्रक पोलिसांनी संशयावरून पकडला त्यात पोलिसांना प्रतिबंधित गुटखा आणि तंबाखू आढळून आला हा एकूण मुद्देमाल तब्बल शहाऐंशी लाखांचा आहे प्राप्त माहितीनुसार गोपनीय माहितीच्या आधारे मलकापूर शहर पोलिसांनी ही कारवाई केली आहे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्नवरून वरून भुसावळच्या दिशेनं एक कंटेनर जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली सदर कंटेनर पोलिसांनी अडवले तेव्हा कंटेनर हरियाणाचे असल्याचे समोर आले कंटेनरमध्ये असलेल्या मालाबाबत पोलिसांनी चौकशी केली असता चालकाने उडवा उडवीची उत्तरे दिली यावेळी पोलिसांनी व्हिडिओ कॅमेरेच्या मदतीने कंटेनरची तपासणी केली त्यात गुटखा आणि तंबाखू आढळून आला सदर ट्रकचा पंचनामा अन्न व औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांच्या समक्ष करण्यात आला यावेळी कंटेनरमध्ये तब्बल त्रेसष्ट लाख छत्तीस हजार रुपयांचा गुटखा सापडला गुटखा आणि कंटेनर पोलिसांनी जप्त केला असून कंटेनर, के कंटेनर चालक शहीद रहमत याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे आज दिनांक सात बारा दोन हजार रोजी मलकापूर शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी आम्ही ड्युटीवर असताना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की हायवे क्रमांक फिफ्टी नॅशनल हायवे यावरून गाडी क्रमांक आयुषे ट्रक क्रमांक आर जे बी आर जे झिरो दोन जी सी चोपन्न एकोणावीस हा प्रतिबंधक गुटखा व हो, सुगंधित तंबाखू अशी वाहून घेऊन वाहून घेऊन जात आहे अशी माहिती मिळाल्यावरून हो। आम्ही त्या दृष्टीने पथक तयार करून सापळा रचला आणि तो ट्रक आल्यानंतर तो ट्रक आम्ही त्या ठिकाणी हाताचा इशारा करून थांबवला आणि ड्रायव्हरला विचारले ट्रक बाबत आणि ट्रकमध्ये असणाऱ्या मालाबाबत परंतु ट्रक कंटेनर आहे तो सील होता खरंच ट्रक आपण संशयावर गोटका आहे या संशयावरून व गुप्त बातमीदारा मार्फत मिळालेल्या माहितीवरून तो पोलीस स्टेशनला आणला व व औषध प्रशासनाचे अधिकारी वसावे साहेब यांना पत्र देऊन बोलावून घेऊन त्या ट्रकचा व ट्रकमध्ये मधील माल जो सुगंधित तंबाखू आणि सुगंधित पान मसाला याची खात्री करून वसाळे साहेबांनी पंचनामा केला त्यात पान मसाला हा सुमारे एक्कावन्न लाख चौऱ्याऐंशी हजार किमतीचा तसेच सुगंधित तंबाखू अकरा लाख बावन्न हजार किमतीची आणि कंटेनर जो आहे त्याची किंमत बावीस लाख रुपये असे एकूण मुद्देमाल माल पंच्याऐंशी हजार पंच्याऐंशी लाख छत्तीस हजार रुपये हा जप्त केलेला आहे औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांकडून आणि त्यांच्या फिर्यादीवरून गुन्हा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे